1 मे अर्थात महाराष्ट्र दिन. या महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधत महाराष्ट्राच्या मातीतील शौर्याची गाथा, संतांचे विचार आणि मराठी अस्मितेचा गजर नागरिकांच्या मनावर अधिक खोलवर बिंबावा यासाठी युवा सेनेतर्फे नवी मुंबई युवा सेना जिल्हाध्यक्ष अनिकेत म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली गरजतो महाराष्ट्र गुंजतो महाराष्ट्र या विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. ठाणे जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार नरेश म्हस्के यांच्या हस्ते या कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. वर्तमानातील संघर्ष आणि भविष्यातील लढाई यशस्वी करायची असेल तर इतिहासाची माहिती असावी लागते. याच महाराष्ट्राच्या गौरवशाली इतिहासाची प्रचिती या कार्यक्रमाच्या माध्यमातून प्रत्येक नागरिकाला करून देण्यात आली. शाहिरांच्या धगधगत्या आवाजात महाराष्ट्राचा इतिहास, महाराष्ट्राची संस्कृतीचा अनुभव घेत असताना अंगावर शहारा आणणारे पोवाडे ऐकून सर्व उपस्थित नागरिकांसह खासदार नरेश म्हस्के यांनी देखील या कार्यक्रमाची प्रशंसा केली. यावेळी युवा सेनेमार्फत घेण्यात आलेला हा कार्यक्रम अतिशय उत्कृष्ट असून या कार्यक्रमानिमित्त सर्व शिवसेनेचे पदाधिकारी एकत्र खांद्याला खांदा लावून काम करत असताना पाहून समाधान वाटत असल्याची प्रतिक्रिया खासदार नरेश म्हस्के यांनी व्यक्त केली. तर या कार्यक्रमाचे आयोजक नवी मुंबई युवासेना जिल्हाध्यक्ष अनिकेत म्हात्रे यांनी या कार्यक्रमाविषयी अधिक माहिती दिली.
1 मे महाराष्ट्र दिन युवा सेना आयोजित मराठी कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मराठा महाराष्ट्र दिनाच्या संदर्भात महाराष्ट्राची निर्मिती आणि संयुक्त महाराष्ट्र चळवळ कशी उभी राहिली याची माहिती येणाऱ्या पिढीला कळावी याकरता संगीतमय कार्यक्रमाचे आयोजन युवा सेनेचे जिल्हाप्रमुख अनिकेत म्हात्रे यांनी केलेलं आहे आणि त्यांचं कौतुक करण्याकरता या ठिकाणी मी आलेलो आहे.
आज महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून नवी मुंबई जिल्हा युवा सेनेच्या वतीने गरजतो महाराष्ट्र गुंजतो महाराष्ट्र या कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन केलं होतं. कार्यक्रमाचं उद्घाटन ठाणे लोकसभेचे लोकप्रिय खासदार आदरणीय नरेश म्हस्के यांच्या हस्ते झालं. आपल्याला माहीत असेल की महाराष्ट्र दिवस हा 1 मेला साजरा केला जातो. 1 मे ही फक्त कॅलेंडरमधला दिवस नसून महाराष्ट्रातील प्रत्येक मराठी माणसाच्या अस्मितेचा, स्वाभिमानाचा आणि शौर्याच्या विजयाचा गौरवाचा दिवस आहे. आणि म्हणूनच महाराष्ट्राला अनेक हुतात्म्यांनी जे आहे आपलं बलिदान दिलेलं आहे, रक्त सांडलेलं आहे, तेव्हा कुठे हा महाराष्ट्र साकार झालेला आहे. त्याची कुठेतरी जाणीव व्हावी यासाठीच युवा सेनेच्या माध्यमातून आज गरजतो महाराष्ट्र गुंजतो महाराष्ट्र या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं.